गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये पोलीस दलातर्फे दंगल काबू नियंत्रण पथकाद्वारे मॉकड्रील घेण्यात आलं. शहरामध्ये दंगल घडली तर ती दंगल कशी काबू करायची याची प्रात्यक्षिकं शहरातील नारायणमळा येथील एका शाळेच्या ग्राउंडवर करण्यात आली. यावेळी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून जमावाला पांगवण्यासाठी प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. एखादा पोलीस, एखादा आंदोलक जखमी झाला तर त्याला रुग्णालयात कसे घेऊन जायचे याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. यावेळी DYSP Samirsingh Salve यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. इचलकरंजी शहर हे मँचेस्टर नगरी म्हणून ओळखलं जातं. वस्त्र उद्योग मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या काही वर्षांमध्ये इचलकरंजी शहरामध्ये दंगल सदृश परिस्थिती घडली आहेत. यामध्ये काही पोलीस आंदोलक जखमी झाले होते. पण समाजातील आजी माजी खासदार, लोकप्रतिनिधी एकत्रित येऊन शहरामध्ये इथून पुढे कोणतीही दंगल होणार नाही याचं आश्वासन प्रशासनाला दिलं होतं. पण तेव्हापासून इचलकरंजी शहरामध्ये कोणतीही दंगल घडली नाही. याच अनुषंगाने इचलकरंजी पोलीस दलाच्या वतीने आज दंगल काबू नियंत्रण प्रात्यक्षिक नारायणमळा येथे घेण्यात आलं. जर अचानक एका ठिकाणी दंगल घडली तर त्या ठिकाणी पोलिसांनी जाऊन आंदोलकांना कसं पांगवायचं, जखमींना कसं रुग्णालयामध्ये घेऊन जायचं, दंगलीवर कसं काबूत करायचं याची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. यावेळी एखाद्या ठिकाणी आंदोलक दगडफेक करत असेल तर त्या ठिकाणी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून जमावाला पांगवण्यासाठी याचा उपयोग केला जातो, याचं सुद्धा प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. दंगलीत जर एखादा पोलीस आंदोलक जखमी झाला तर त्याला रुग्णालयात नेण्यासाठी काय उपाययोजना कराव्यात याचंही प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. जर एखादा दंगली ठिकाणी जमाव शांत होत नसेल तर त्याला अन्य पर्यायी मार्गाने कसं शांत करायचं हेही सांगण्यात आलं. शहरातील नारायणमळा परिसरामध्ये पोलिसांनी ही प्रात्यक्षिकं दाखवली. यावेळी पाहण्यासाठी शहरातील काही नागरिक उपस्थित होते. यावेळी DYSP Samirsingh Salve, police निरीक्षक प्रवीण खानापुरे, पोलीस निरीक्षक सचिन पाटील, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी व सर्व पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.